झालं का रिटायर? झाले का सगळे लाभ तुमचे? काही राहिले अजून?
गट विमा राहिला सर.
झालं ना?
हो सर, हो सर.
या ना मीटिंग. ते खुर्ची ओढा सोनवणे साहेब, अलीकडे ओढा खुर्च्या. मीटिंगला.
वाढदिवस आहे तरी आपण आपल्या पतसंस्थेमार्फत प्रथम सरांचा वाढदिवस आपण साजरा करू.
पुढील सत्कार मूर्ती श्रीमती प्रमिला किशन.
यानंतर शारदा प्रभाकर छत्रपती, नांदेड PSC. कोणी राहिलं का? S 18 S9. तर महाराष्ट्रामध्ये सगळ्या सर्व ठिकाणी तो लागू झालेला आहे. तर आपला सुद्धा या जिल्ह्यामध्ये एस बहुमत मिळालेले आहे आणि त्या बहुमताप्रमाणे हे आपलं संचालक मंडळ काम करत आहे. तरी स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांचा मोठेपणा स्वीकारा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक हा थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. तर माननीय सरांना, बेंडे सरांना मी विनंती करतो की या ठिकाणी येऊन आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे. विशाल बेंडे सर.
बदल घडवण्याचे प्रयत्न करत आहोत. तर आता जसं बघायला गेलं ह्याचं आम्ही अवलोकन केलं तर त्याच्यामध्ये लाभांश 9% वाटला आहे, नफा आहे चांगला आणि सगळ्या पद्धतीने कामकाज चांगलं चालू आहे. आणि तुमच्या मला वाटते मर्यादा पण 10 लाखाची आहे कर्जाची. हे सगळे एक चांगल्या कुटुंबाच्या वावरचा एक हे आहे, प्रतीक आहे. त्याच्यातून संचालक मंडळांचं चांगलं कर्मचारी हितासाठी प्रयत्नशील आहेत हे तर दिसून येत आहे. तर माझी ओव्हरऑल शुभेच्छा तर आहेत, फक्त माझी एक छोटी सूचना अशी राहील की आपल्या जे नवीन भरती झालेले ANM आहेत, MPW आहेत, जे काही आपले आरोग्य कर्मचारी आहेत, हे सर्व टेक्निकल मंडळी आहेत.
जी सभासद संख्या तुमची तुम्ही सांगितलेली आहे ती वाढण्याची गरज तर आहेच नक्की, परंतु जे संचालक मंडळांनी आतापर्यंत, येतोय ना आवाज? संचालक मंडळांनी आतापर्यंत खूप चांगलं काम केलेलं आहे, त्याबद्दल सर्वप्रथम सर्व संचालक मंडळाचं मी अभिनंदन करेल. त्यांनी जो ऑडिट वर्ग ब जे आपल्याला नॉमिनेशन झालेलं आहे, जे आता त्यांचे जे चेअरमन आहेत त्यांच्याशी बोलत होतो, त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ते ब मिळण्याचं कारणही जी आपली संस्था आहे त्यांनी जे आपले सभासद आहेत त्यांना जास्तीत जास्त डिव्हिडंड देण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे एक ऑब्जेक्शन लागली, त्याच्यामुळे आलेलं आहे आणि तेही पुढच्या वर्षामध्ये नक्कीच ब वर्गामध्ये जाईल, त्या शुभेच्छा मी त्यांना देतो. त्याचबरोबर जे आता बॅनर्जींनी सांगितलेलं आहे की खूप सारे आपले आरोग्य कर्मचारी आता आपण यावेळेस भरती केलेली आहे, जवळपास 100-125 आपले नवीन ANM आपण भरती केलेले आहे. त्यानंतर 50 MPW आपण सरळ सेवेद्वारे भरलेले आहेत आणि जवळपास 30 MPWचं प्रमोशन झालेलं आहे. तर असं जे 180 नवीन आरोग्य कर्मचारी झालेले आहेत त्यांना खूप लवकर कॅप्चर करा आणि प्रत्येकाला, मला असं वाटतं की प्रत्येकाला कंपल्सरी करायला पाहिजे की ही ऐच्छिक नसून कंपल्सरी असायला पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला जी काही मदत लागेल, जे आपल्या मेडिकल ऑफिसरकडून सहकार्य लागेल ते आम्ही 100% करू. कारण ही जी आहे आपण प्रॉफिट कमवण्यासाठी नाही आहे संस्था, तर जे आपले आरोग्य सेवक आहेत किंवा आरोग्य कर्मचारी आहेत तर त्यांच्या फायद्यासाठी आहे. जसं बॅनर्जींनी सांगितलं की वेळोवेळी कर्मचाऱ्यांना लोनची गरज असते, काही एमर्जन्सी येतात आपल्याला किंवा काही घरबांधणी वगैरे असेल किंवा काही असेल, तिकडे आपल्याला बँकेतून लोन उपलब्ध होऊ शकत नाही किंवा अर्जंटली पैशाची गरज पडते, अशा वेळेस ही आपली पतसंस्था आपल्या कामाला येते. तर त्याचबरोबर जे सभासद आहेत त्यांनाही असं आवाहन करतो की त्यांनी जे काही लोन घेतलेलं असेल आपल्या पतपेढीचं, तर ते त्यांनी नियमितपणे भरलं पाहिजे, कारण ही पतपेढी जी आहे ती तुमच्यासाठी आहे आणि तुमच्याकडून जर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स नाही आला तर पतपेढीमध्ये त्याला नुकसान व्हायला खूप वेळ लागणार नाही आहे. त्यामुळं जशी आपली जबाबदारी, जशी आपल्या गरजेला आपली तुमची जी पतसंस्था येते, तर तसंच संस्थेची ज्या काही तुमच्याकडून अपेक्षा आहेत त्याही तुम्ही पूर्ण करणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर जी जिल्हा परिषद आरोग्य कर्मचाऱ्यांची पतसंस्था आहे त्यांचा 35वा जो अहवाल वाचन दिवस आहे, तर ज्या संस्थेला आज 35 वर्ष झाले त्याबद्दल मी सर्व जे सभासद आहेत आणि संचालक मंडळ आहे त्यांचं अभिनंदन करतो. जी आपल्याला माहितीच आहे की जिल्हा परिषदमध्ये दोन डिपार्टमेंट खूप मोठे आहेत, एक तर शिक्षण आणि दुसरं आरोग्य. तर आरोग्य कर्मचाऱ्यांना वेळोवेळी ज्या आर्थिक अडचणी येतात त्याच्यासाठी त्यांना तात्काळ कर्ज उपलब्ध करून देणे, डिव्हिडंड देणे, त्या सर्व गोष्टी ज्या या पतसंस्थेच्या मार्फत होतात. तर सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनाही मी आवाहन करतो की त्यांनी सर्वांनी सभासद व्हावं आहे, सभासद व्हायचं आहे. आणि त्याचबरोबर जे संस्था आहे त्यांनाही असं आवाहन करतो की त्यांनी जे आरोग्य कर्मचाऱ्यांच्या आर्थिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करावा. त्याचबरोबर पतसंस्थेचं एक स्थायी ऑफिस असावं असंही आजच्या याच्यामध्ये एक त्यांना सुचवलेलं आहे. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या पतसंस्थेची खूप जास्त भरभराट होईल आणि खूप जास्त वाढ होईल अशी अपेक्षा करतो.
सर, परमनंट लोकांनाच पतसंस्थेचे सदस्य होता येते का कॉन्ट्रॅक्ट बेसिक वाल्यांना सुद्धा?
जे नाही, जे नियमित सेवेमध्ये आहेत, नियमित वेतनावर आहेत, अशा सर्व लोकांना याचं सभासद होत आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
संस्थेचं काही लिमिट्स वगैरे आहे का किंवा एवढे सदस्य असावं का असं?
नाही, तसं जास्तीत जास्त जर असेल तर जास्तीत जास्त त्या कल्याणकारी योजना ते राबवू शकतात, पण जेवढे कर्मचारी आहेत तेवढे जर झाले तर खूप चांगलं आहे.
आणि जिल्ह्यासाठी काय, म्हणजे फक्त मराठवाडाच घेऊ शकतो का अदर इतर काही सुद्धा आपण
नाही, आरोग्य जिल्हा परिषदाची संस्था आहे, त्यामुळे जिल्हा परिषदचे सर्व कर्मचारी म्हणजे जे आरोग्याचे नाही, जिल्हा परिषदची जी छत्रपती संभाजीनगरची संस्था आहे त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये जेवढे आरोग्य कर्मचारी आहेत असे सगळे त्यांचे सभासद होऊ शकतात.
संपूर्ण महाराष्ट्रभर का?
नाव सांगा ना. अरे,
मी संजय भोसले, चेअरमन, आरोग्य कर्मचारी पतसंस्था, छत्रपती संभाजीनगर. आपला पतसंस्था ही कुठल्याही बँकेचं कर्ज न घेता स्वतःच्या भांडवलावर ही पतसंस्था चालवते. सभासदांना कर्ज मर्यादा 10 लाखापर्यंत आमची आहे आणि ह्यावर्षी आम्ही 9% लाभांश सभासदांना वाटत आहोत.
भाग भांडवल किती आहे?
भागभांडवल आमचं 5.5 कोटीच्या वर आता गेलेलं आहे.
हा, पतसंस्थेची स्थापना कधी झाली आणि किती सभासद आहे?
डिव्हिडंड किती दिले?
सभासद आमचे सध्या 377 आहेत. आता सभासदाची संख्या म्हणजे पूर्वीचे बरेच लोक रिटायर झाले, आता नवीन जी भरती झालेली आहे त्यामुळे आमची पतसंस्थेची पुढच्या वर्षीची सभासद संख्या ही 550च्या वर जाईल.
सरांचा आज वाढदिवस पण आहे.
हो,
सरांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला काय गिफ्ट हवे आहे सरांकडून?
नाही, सरांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायमच राहिलेले आहे आणि इथून पुढेही राहतील. सरांनी आमचा कुठलाही आरोग्य कर्मचाऱ्याचे जे काय प्रश्न असतील कुठेही त्यांच्या स्तरावर एकही प्रलंबित ठेवलेलं नसल्यामुळे सरांचे आशीर्वादच फक्त आम्हाला भरपूर आले.
सरनी एक हे पण नवीन बिल्डिंग तुमच्या ताब्यात आल्यानंतर एक.
हा, नवीन बिल्डिंग जे आहे तर आम्हाला जी नवीन बिल्डिंग घ्यायची, आमची जी जुनी बिल्डिंग आहे त्या संदर्भातलं आता आणि महानगरपालिका आणि सिडकोची ती असल्यामुळे दोन्हीकडे आमचं प्रोसिजर सुरू आहे. आदरणीय DDR साहेबांना आम्ही ते तशी विनंती केलेली आहे आणि त्यासाठी आम्हाला ते सहकार्य करतायत. सरांच्या आशीर्वादाने आमचं तेही काम पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण होईल.
सर, संस्थेच्या वतीने भाग भांडवल तर सदस्यांना मिळतेच,
चालेल.
हां,
त्याच्यासोबत आणखी काय उपक्रम राबवते संस्था?
नाही, सभासदांना आम्ही इमर्जन्सी म्हणून 50,000 रुपये तातडीचं कर्ज म्हणून जर एखाद्याला अडचण झाली तर, आणि एखाद्या वेळेला जर काही कुठल्याही इमर्जन्सीसाठी आम्ही ते बघत नाही तो सभासद किती त्याचं त्याचे शेअर्स आपल्याकडे किती जमा आहे किंवा तो कधीपासून आपला सदस्य झाला, सभासद झालेला आहे, याचा विचार न करता काही जर त्यांना इमर्जन्सी दवाखान्याची कुठली जर आली, आम्ही तात्काळ त्यांना कर्ज उपलब्ध करून देतो.
चालेल, ओके.
सभासदांना काय आवाहन करणार?
हां, सभासदांना आव्हान असंच करणार की आपण आपला जो कर्ज पुरवठा, कर्ज जे घेतलेलं आहे त्याचे हप्ते वेळेवर कपात करावेत आणि संस्थेला सहकार्य करावं, बस.
सभासदांना?